नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय महापारेषण अप्रेंटिसशिप ITI electrician झालेल्या विद्यार्थ्यांसाठी खापरखेडा इथं 6 अप्रेंटिसशिप पदासाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर महापारेषण हे आपल्या करिअरमध्ये अप्रेंटिसशिपसाठी अतिशय चांगली कंपनी आपण किंवा हा चांगला अनुभव फ्युचर करिअरसाठी समजला जातो. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वीज तंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियन पदाच्या 6 वॅकन्सी इथे दिलेल्या आहेत आणि सॅलरी जी आहे ती as per government apprenticeship rule जो आहे त्यानुसार आपल्याला हा स्टायपंड इथं मिळणार आहे. तर याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन आपल्याला 10वी नंतर आपल्याला 3 वर्षाचा NCVTचा ITI electrician course pass होणं गरजेचं आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा ही खुल्या प्रवर्गाकरता किमान 18 वर्ष व कमाल 33 वर्ष आहे. इतर प्रवर्गाकरता as per government age relaxation देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि त्याकरता वेबसाईट www.apprenticeship.gov.in ही वेबसाईट आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये मूळ जाहिरात जी आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहात. त्याच्यामध्ये मी आता वेळ घेणार नाहीये, तर मात्र आपल्याला ही जे फॉर्म आहे ते 9/11/2025 पर्यंत आपल्याला apprenticeship.gov.in वर आपल्याला पूर्णपणे भरायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्याला सगळ्यात शेवटचा मुद्दा जो आहे तो शेवटचा मुद्दा म्हणजे इथे दिलेला आहे. हा फॉर्म भरल्यानंतर प्रपत्र अ परिपूर्ण भरून त्यासह ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाची प्रत मुद्दा क्रमांक 2 मध्ये नमूद आवश्यक कागदपत्रे, त्याला आवश्यक कागदपत्रे, त्याला साक्षांकित सही जी आहे ती जी आपल्याला करायची आहे. आणि दिनांक 14/11/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला कार्यकारी अभियंता 400 KV ग्रहण RS विभाग 500 MW नवीन पॉवर हाऊस मुख्य अभियंता यांच्या बंगल्याजवळ खापरखेडा 441 102 या पत्तावर पोस्टाद्वारे किंवा स्वहस्ते पोहोचेल अशा बेतानं पाठवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला हे पाठवल्यानंतर आपल्याला 15 दिवसामध्ये की निवड झालेल्या उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोणीही महापारेषण कार्यालयास भेट देऊ नये असंही यांनी इथं सांगितलेलं आहे. आणि हे जे प्रपत्र आहे हे प्रपत्र सुद्धा या लिंकमध्ये आपण दिलेले आहे, तिथून ते आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.